आपल्याकडे भरपूर असा इकोचा स्टॉक आलेला आहे.
फक्त 85,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जावा. प्राइस 1,60,000 रुपये फक्त घेऊन या.
चला, ही 2,75,000त CNG गाडी आहे वॅगनार आणि सर्व गाड्या या CNG मध्ये असतात. 1800 इको देतोय फक्त 4.5 लाखामध्ये, देतोय फक्त 3 लाखामध्ये, किंमत निगोशिएबल आहे. स्कॉर्पिओ देतोय आपण फक्त 3,75,000.
ही गाडी 3,75,000 रुपये ऑफर आहे. 2014ची डिझेलमध्ये होंडा सिटी 2,75,000 रुपये फक्त घेऊन या.
सेलर देतोय फक्त 3.25 लाख.
4,49,000 रुपये फक्त घेऊन या.
हा,
TUV 300.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर मित्रांनो, या निमित्ताने आज आपण पुन्हा व्हिडिओ शूट करतोय राधे मोटर पनवेलमध्ये. इकोचा स्टॉक बघू शकता, आपल्याकडे 4 ते 5 इकोचा स्टॉक असणार आहे. वॅगनरचा स्टॉक आहे, स्विफ्ट डिझायर आहे, अर्टिगा गाडी आहे, स्कॉर्पिओ गाडी आपण दाखवणार आहे. सर्व डिमांडेड गाड्या आज आपण व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत आणि सर्व किमती निगोशिएबल असतील. आणि इकडचे ओनर आहेत आपले यशवंत पानसकर सर, मी त्यांना इन्व्हाइट करतो आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा.
नमस्कार, मजेत.
नमस्कार सर, कसे आहेत तुम्ही?
गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी तुम्हाला गुढीपाडव्यासाठी खास ऑफरमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे.
हा सर,
ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला मी सांगणार आहे.
ओके.
एकदम लो बजेटची गाडी आहे, तुम्हाला परवडणारी गाडी आहे.
हां हां हां,
मारुती सेंट्रो गाडी आहे.
अच्छा,
तुम्हाला मी त्याचे डिटेल आणि प्राइसिंग लास्टला सांगेल, तोपर्यंत व्हिडिओमध्ये मध्ये सोडू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि माझ्याकडे सर्वप्रथम तुम्हाला नॉन ॲक्सिडेंटल गाड्या भेटतील, तुम्हाला ओरिजिनल गाड्या भेटतील, सर्टिफाईड केलेल्या गाड्या भेटतील, शोरूम मेंटेन गाड्या भेटतील.
बरोबर. ओके. आणि सर्व गाड्या तुम्हाला लोन सुद्धा इथे उपलब्ध आहे.
हां, तुम्हाला सर्व कोणत्याही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून या सर्व गाड्यांच्यावरती मी लोनही मारून देण्याची व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही यायचं आहे, फक्त पेपर घेऊन या, मी तुम्हाला लोन मारून द्यायची जबाबदारी माझी.
ओके, चला, तर हीच खासियत आहे राधे मोटरची. तर ही सर्व सुविधा तुम्हाला इथे मिळून जातात. सरांचा नंबर आणि इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला दिलेला आहे. तर मग आपण जास्त वेळ न घालवता एक एक करून स्टॉकला सुरू करूया सर.
नक्कीच, चला दाखवू.
चला यशवंत सर, पहिली गाडी अल्टो आहे, एकदम बजेटमध्ये, काय माहिती आहे?
तर ही पहिली गाडी आहे 2012ची सिंगल ओनर गाडी आहे, अल्टो आहे.
हा
अल्टो के सिरीजमधली अल्टो आहे.
हा,
तर हिची ऑफर आहे 1,60,000 रुपये फक्त घेऊन या. अल्टो गाडी कंपनी CNG गाडी घेऊन जाऊ शकता.
चला, अल्टो गाडी कंपनी CNG मध्ये देतोय फक्त 1,60,000त.
हां,
आता वॅगनरचा स्टॉक आहे आपल्याकडे सर, 4-5 गाड्या आहेत.
माझ्याकडे वॅगनर जवळ 6 वॅगनर आहेत. कोणत्याही वॅगनरसाठी या, तुम्हाला 50,000 रुपयेमध्ये मी 50,000 डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला वॅगनर देऊ शकतो मी. ही पहिली गाडी आहे 2014ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे.
हा,
2,75,000 रुपये घेऊन या, फक्त 2014ची सेकंड ओनर गाडी MH 43 मध्ये घेऊन जाऊ शकता तुम्ही.
चला, ही 2,75,000त CNG गाडी आहे वॅगनर आणि सर्व गाड्या या CNG मध्ये असणार आहेत, लक्षात ठेवा.
हां,
आता दुसरी वॅगनर सर.
ही दुसरी पण वॅगनर आहे 2014ची, ही पण सेकंड ओनर गाडी आहे.
हा
खूप खूप छान कंडिशनमध्ये शोरूम मेंटेन गाडी आहे.
हा सर,
हा, हिची ऑफर आहे 2,85,000 रुपये घेऊन या. 2014ची सेकंड ओनर गाडी, कंपनी CNG white colour घेऊन जाऊ शकता.
चला, ही गाडी 2,85,000, ती पण 14ची गाडी असणार आहे.
हां,
आता नवीन वॅगनर सर.
ही नवीन वॅगनर आहे 2019ची, खूप कमी चाललेली गाडी आहे, न्यू मॉडेलमध्ये गाडी आहे, कंपनी CNG गाडी आहे.
हा सर,
हिची ऑफर आहे 4,99,000 रुपये फक्त घेऊन या.
ओके.
नवीन मॉडेलमध्ये वॅगनर घेऊन जावा फक्त 50,000 रुपयाच्या डाऊन पेमेंटमध्ये.
धन्यवाद. 4,99,000त नवीन वॅगनर देतोय आपण, 19ची गाडी. आता ग्रे कलरमध्ये वॅगनर सर.
ही ग्रे कलरची 2017ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, कमी चाललेली गाडी आहे, कंपनी CNG गाडी आहे, वेल मेंटेन गाडी आहे, न्यू ब्रँड सीट कव्हर आहेत, न्यू ब्रँड गाडी आहे.
हा सर. ओके. हा,
तर तुझी हिची ऑफर आहे 3,75,000 रुपये घेऊन या. निगोशिएबल आहे, मान सर्व गाड्यांमध्ये निगोशिएबल आहे, मान सन्मान करण्यात येईल. तुम्ही फक्त या, गाडी चेक करा आणि गाडीची ऑफर बोला.
चला, 3,75,000 2017ची वॅगनर देतोय कंपनी CNG मध्ये. आता अजून एक पांढऱ्या कलरमध्ये वॅगनर सर.
ही पण 2017ची गाडी आहे, खूप छान गाडी, वेल मेंटेन गाडी आहे.
हा, ओके.
हिची पण ऑफर आहे 3,70,000 रुपये घेऊन या. 2017ची वॅगनर तुम्ही घेऊन जाऊ शकता.
तर ही पण गाडी 17ची 3,70,000 देतोय. आता या व्हिडिओची शेवटची वॅगनर आहे सर, ब्राऊन कलरमध्ये.
ही पण गाडी आहे 2014ची गाडी आहे, ही पण सेकंड ओनर गाडी आहे.
हा,
2,75,000 रुपये घेऊन या. 2014ची वॅगनर कंपनी CNG गाडी घेऊन जाऊ.
14ची वॅगनर आहे. आपल्याकडे टोटल 3 गाड्या आहेत ज्या 14च्या गाड्या आहेत.
14च्या गाड्या आहेत, 2 गाड्या आहेत त्या 20च्या 19च्या गाड्या आहेत, बाकी 17च्या गाड्या आहेत.
हा, 17च्या गाड्या 2 आहेत, 14च्या गाड्या आपल्याकडे 3 आहेत आणि ज्या 14ची गाडी असणार आहे त्या 2,75,000 आहेत.
बरोबर, राईट. ही
चला सर, आता इकोला सुरू करूया. तर आपल्याकडे जवळजवळ 4 ते 5 स्टॉक आहे इकोचा. पहिली गाडी.
इको 2014ची इको आहे, 3.5 लाख रुपया घेऊन या.
हा,
5 सीटर AC CNG गाडी घेऊन जाऊ शकता.
चला, 14ची इको 3.5 लाखात, 5 सीटर आणि कंपनी CNG गाडी असणार आहे. आणि ज्या काही इको दाखवणार आहेत सर्व इको या कंपनी CNG असणार आहेत.
कंपनी CNG, company CNG असणार आहेत. हा, ही 2018ची इको आहे, ही पण petrol plus CNG, 5 seater AC CNG सर्व काय आहे हिला, कंपनी CNG आहे.
आता यशवंत सर, दुसरी इको आहे. हा सर.
4.5 लाख रुपये घेऊन या, 18ची सिंगल ओनर गाडी घेऊन जावा.
चला, 2018ची इको देतोय फक्त 4.5 लाखामध्ये, ती पण CNG गाडी होती. तिसरी इको,
तिसरी इको 2021ची इको आहे, 5,25,000 रुपये घेऊन या. 2021ची इको गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकता.
ही पण 5 सीटर CNG गाडी.
5 सीटर AC CNG सर्व काय आहे.
चला, 2021 ची लेटेस्ट मध्ये CNG eco देतोय आपण. 2021 ची इको गाडी फक्त 5.25 लाखात.
21ची 5.25 लाख रुपये निगोशिएबल आहे. कोणत्याही इकोसाठी या निगोशिएबल आहे, मान सन्मान करण्यात येईल.
धन्यवाद सर. आता चौथी इको आहे.
ही चौथी इको 2018ची आहे, सिंगल ओनर ही पण गाडी आहे. ही 7 सीटर गाडी आहे.
ओके, आता ही 7 सीटर आहे, CNG पण आहे.
ही 7 सीटर गाडी आहे, हां, CNG पण आहे.
अच्छा,
हिची पण ऑफर आहे 4.5 लाख रुपये. हिच्यात पण मान सन्मान करण्यात येईल, कमी करण्यात येईल. तुम्ही या गाडीची ट्रायल मारा, तुम्हाला मी कोणतीही गाडी देतो.
चला
गाडी इकोवरती कोणत्याही तुम्हाला लोन पण मारून देतो.
चला, शेवटची इको आहे सर, व्हाईट कलर मध्ये.
ही व्हाईट कलर इको आहे, 2018चीच इको आहे.
ओके,
ही इको आहे 4,25,000 रुपये घेऊन या. 2018ची 5 सीटर AC CNG सर्व काय आहे. 4.25 लाख रुपयाला एक इको घेऊन जावा.
चला, फक्त 4.25 लाखात 2018ची इको देतोय आपण व्हाईट कलर मध्ये. ती 5 सीटर CNG आहे आणि एक इको दाखवली ती 7 सीटर असणार आहे.
ओके.
आता आहे टोयोटा इटिओस लिवा.
ही इको 2014चं मॉडेल आहे, 3 लाख रुपये ऑफर आहे.
हा,
प्युअर पेट्रोल गाडी आहे, 3 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करून नक्की देऊ.
2014ची आपण टोयोटा इटिओस लिवा देतोय फक्त 3 लाखामध्ये, किंमत निगोशिएबल असेल. अर्टिगा दिसते सर मला ग्रे कलर मध्ये.
ही अर्टिगा आहे, 2016ची अर्टिगा आहे.
अच्छा अच्छा, डिझेल गाडी आहे,
ही डिझेल व्हॅरियंट आहे. हां, VDI मध्ये आहे, डिझेल गाडी आहे.
म्हणजे मायलेज चांगलं भेटेल.
हां, मायलेज पण खूप छान आहे. या गाडीची ऑफर आहे 6,75,000 रुपये फक्त घेऊन या.
तुम्ही डिझेल गाडी घेऊन जाऊ शकता. 2016ची सेकंड ओनर गाडी,
चला, डिझेलमध्ये अर्टिगा देतोय फक्त 6.25 लाखात. 2016ची गाडी आहे ही.
2016ची.
स्कॉर्पिओ सर, व्हाईट कलरमध्ये.
ही व्हाईट कलर VLX model आहे, डिझेलमध्ये आहे, एमॉक मॉडेल आहे.
हां,
2011ची सिंगल ओनर गाडी आहे, फक्त 76,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली गाडी आहे.
खूपच छान सर.
हां, तर तुम्ही या गाडीसाठी 3,75,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त करून देऊ, लोनही मारून देऊ तुम्हाला 11च्या एरटी आहे स्कॉर्पिओवरती. तर तुम्ही या गाडीची ट्रायल मारा, इंजिन खूप छान आहे गाडीचं, फुल मेंटेन गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, फुल मेंटेन गाडी आहे.
काय काम नाहीये. चला, स्कॉर्पिओ देतोय आपण फक्त 3,75,000. 2011ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
हां, सिंगल ओनर गाडी आहे. ही बलिनो 2016-17ची गाडी आहे, डिझेलमध्ये आहे, ही पण टॉप मॉडेल आहे, बटन स्टार्ट आहे, टॉप मॉडेल आहे.
बलेनो रेड कलर. हां, अशी पण डिझेल आहे. हां,
हां, हिची ऑफर आहे 5,25,000 रुपये फक्त घेऊन या. 2017ची बलिनो घेऊन जाऊ शकता डिझेलमध्ये, बटन स्टार्ट ते पण न्यू ब्रँड टायर आहेत, बटन स्टार्ट गाडी आहे, न्यू ब्रँड सीट कव्हर आहेत, इंजिन पण फुल फुल कडक आहे.
डिझेलमध्ये. चला, 5.25 लाखात, 5.25 लाखात. धन्यवाद. चला, मारुतीच्या गाडीला कंटिन्यू करतोय. आता तीन स्टॉक आहे सर आपल्याकडे स्विफ्ट डिझायरचा, बघू शकता. तर पहिली स्विफ्ट डिझायर आहे व्हाईट कलरमध्ये.
ही व्हाईट कलरमध्ये 2011ची गाडी आहे, LDIची VDI convert केलेली गाडी आहे, डिझेल गाडी आहे.
हां, अच्छा, डिझेल आहे. ओके.
2,65,000 रुपये फक्त घेऊन या.
हां,
2011ची डिझेल गाडी घेऊन जाऊ शकता तुम्ही.
चला, फक्त 2,65,000त 2011ची डिझेल आपण स्विफ्ट डिझायर देतोय आपण.
हां,
ही डिझायर सर.
ही डिझायर आहे 2015ची, 4,99,000 रुपये फक्त घेऊन या. 2015ची गाडी डिझायर VDI गाडी घेऊन जाऊ शकता तुम्ही.
अच्छा, ही पण डिझेल गाडी असणार आहे.
नवीन मॉडेलमध्ये आहे, न्यू लुकमध्ये गाडी आहे, ती ओल्ड लुकमध्ये, ही न्यू लुकमध्ये गाडी आहे.
धन्यवाद. चला, म्हणजे तुमच्या बजेटनुसार मी तुम्हाला डिझेल गाडी दाखवली आहे डिझायरमध्ये.
हां,
ती 15ची गाडी होती.
आता ही 13ची गाडी आहे, VXI आहे, ही प्युअर पेट्रोल गाडी आहे.
आता
हां,
अच्छा, म्हणजे डिझेल पाहिजे डिझेल पण आहे, पेट्रोल पाहिजे पेट्रोल पण आहे.
डिझेल पण आहे, पेट्रोल पण आहे. ही गाडी 3,75,000 रुपये हिचे ऑफर आहे, निगोशिएबल आहे.
हां,
कोणत्याही गाडीसाठी लोन मारून देऊ. 50,000 रुपये मध्ये फक्त तुम्हाला मी मारुतीची गाडी देऊ शकतो तुम्हाला.
चला, आणि ते किंमत तुझा निगोशिएबल असणार आहे. 3,75,000, 2014ची स्विफ्ट डिझायर.
2014ची नाही, ही 13ची आहे, स्विफ्ट डिझायर VXI model आहे.
ही 13ची स्विफ्ट डिझायर आहे, पेट्रोलमध्ये असणार आहे, CNG पण लावू शकता. आता मारुती स्विफ्ट आहे सर, ही पण डिझेलमध्ये दिसते मला. आणि
ही स्विफ्ट आहे, हिला शॉर्ट शॉर्ट स्विफ्ट बोललं जातं. हां, ही जी ऑफर आहे 3,25,000 रुपये फक्त घेऊन या.
बरोबर,
2013ची सिंगल ओनर गाडी आहे, तुम्ही डिझेलमध्ये आहे, तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता.
डिझेलमध्ये. चला, फक्त 3.25 लाखात स्विफ्ट देतोय, डिझेलमध्ये गाडी आहे, लक्षात ठेवा. गाडीची किंमत निगोशिएबल आहे. चला यशवंत सर, होंडा सिटी आपल्याकडे दोन स्टॉक आहे होंडा सिटीचा. पहिली गाडी डिझेलमध्ये.
ही डिझेलमध्ये गाडी आहे, 2014ची गाडी आहे.
हां,
हां, हिची ऑफर आहे 3,75,000 रुपये घेऊन या. 2014ची डिझेलमध्ये होंडा सिटी, ते पण टॉप मॉडेलची गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकता.
चला, फक्त 3,75,000 डिझेल गाडी देतोय. होंडा सिटी 14ची गाडी आहे, सिल्वर कलरमध्ये गाडी असणार आहे.
14ची गाडी.
गाडीची कंडिशन तुमच्या समोर असेल, बघू शकता तुम्ही. आता दुसरी होंडा सिटी आहे सर.
ही 2017ची होंडा सिटी आहे, ही सेकंड ओनर गाडी आहे.
17चे. हां
हां, हिची पण ऑफर आहे 5,25,000 रुपये घेऊन या फक्त.
हां,
2017ची होंडा सिटी घेऊन जाऊ शकता तुम्ही.
पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
प्युअर पेट्रोल गाडी ही डिझेल गाडी आहे, ही पेट्रोल गाडी आहे.
फक्त 5.25 लाखात देतोय. 17ची होंडा सिटी पेट्रोलमध्ये.
प्युअर पेट्रोल गाडी.
चला, महिंद्राची गाडी आहे सर, TUV 300 7 seater.
ही महिंद्राची गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी आहे, TUV 300 गाडी आहे.
हा सर.
सेकंड ओनर गाडी आहे, कमी चाललेली गाडी आहे, 92,000 फक्त ओरिजिनल गाडी चाललेली आहे. हां, न्यू ब्रँड टायर आहेत, न्यू ब्रँड सीट कव्हर आहेत, फुल मेंटेन गाडी आहे, शोरूम पीस गाडी आहे.
2015ची गाडी आहे. धन्यवाद सर.
तर तुम्ही या ह्या गाडीसाठी ही 4,49,000 रुपये फक्त घेऊन या.
एकदम जबरदस्त किंमत द्या सर. हां,
TUV 300 2015ची सेकंड ओनर गाडी, ओरिजिनल 92,000 किलोमीटर चाललेली, न्यू ब्रँड टायर आहेत, न्यू ब्रँड सीट कव्हर आहे. तुम्ही या गाडी सेल्फ मारा, तुम्ही गाडी घेऊनच जाणार.
धन्यवाद सर. 4.5 लाखात देतोय. 7 सीटर आहे, महिंद्राची गाडी, TUV 300 2015ची गाडी आहे.
T8 model आहे.
आता टोयोटा इटिओस आहे सर.
ही टोयोटो इटस आहे, 2011ची मॉडेल आहे, 11चं मॉडेल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, 70,000 किलोमीटर फक्त चाललेली गाडी आहे. हिची ऑफर आहे 2,99,000 रुपये फक्त घेऊन या. 2011ची गाडी, प्युअर पेट्रोल गाडी घेऊन जाऊ शकता.
चला, 2,99,000 देतोय.
इटस
11ची टोयोटा इटिओस आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे.
प्युअर पेट्रोल गाडी. हां,
हा फॉक्सवॅगनची जेटा आहे सर.
ही वोल्क्सवॅगन जेटा आहे, प्रीमियम कार आहे, लक्झरी गाडी आहे. तर तुम्ही या ह्या गाडीसाठी तुम्ही गाडी बघितली तर फेल नाही करू शकत.
बरोबर सर, एक्झॅक्टली.
हिची ऑफर आहे 2,75,000 रुपये फक्त घेऊन या. 2012ची गाडी आहे. तर तुम्ही ही 12ची गाडी 2,75,000 रुपये म्हणजे प्युअर पेट्रोल गाडी, लक्झरी कार, प्रीमियम कार जिला बोललं जातं, वोल्क्सवॅगन जेटा तुम्ही घेऊन जाऊ शकता.
बरोबर. मजबूत गाडी आहे. 2,75,000 देतोय फक्त 2,75,000.
हां
2012ची फॉक्सवॅगन जेटा आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे ती.
हां,
सर्व फीचर्स वगैरे तुम्हाला मिळून जाईल आणि गाडीवर तुम्हाला लोन सुद्धा भेटून जाईल. सेलेरो.
ही सेलेरो 2017ची गाडी आहे.
हा सर.
हां, थर्ड ओनर गाडी आहे म्हणून हिची किंमत आपण कमी लावलेली आहे. 3,25,000 रुपये फक्त घेऊन या. त्यातही मान सन्मान केला जाईल थर्ड ओनर गाडी असल्यामुळे.
Okay.
Petrol plus CNG, company fitted CNG आहे, सॉरी ही आउटसाईड फिटेड CNG आहे. हां, बाहेरून CNG लावलेलं आहे.
बाहेरून CNG लावलेला आहे.
हां
2017ची सेलेरो देतोय फक्त 3.25 लाखात आहे. किंमत कमी आहे कारण थर्ड ओनर गाडी आहे ती, पण गाडीमध्ये काही काम नाही,
हां, काहीच काम नाही का, रेडी गाडी आहे.
एकदम रेडी गाडी आहे. आता आपल्याकडे फोर्डची गाडी आहे.
ही फोर्ड फिगो आहे, 2012ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, टायटेनियम मॉडेल आहे. 1,55,000 रुपये फक्त घेऊन या. 2012ची डिझेल गाडी, फोर्ड फिगो गाडी घेऊन जाऊ शकता तुम्ही.
2012ची डिझेल गाडी देतोय फक्त 1,55,000 मध्ये, 1.5 लाखात देतोय.
55,000 रुपये फक्त, सिंगल ओनर गाडी.
चला सर, या व्हिडिओची शेवटची गाडी एकदम बजेटमध्ये सँट्रो.
फक्त 85,000 रुपये घेऊन या. 2007ची ग्रीन टॅक्स पासिंग केलेली गाडी आहे, 27 पर्यंत व्हॅलिड आहे.
अच्छा,
फक्त 85,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जावा. प्युअर पेट्रोल गाडी आहे, न्यू ब्रँड टायर आहेत, न्यू ब्रँड सीट कव्हर आहेत.
हां,
गाडी ही खूप मेंटेन आहे, शोरूम मेंटेन गाडी आहे.
काही काम नाही गाडीमध्ये.
ॲडव्होकेट साहेबांची गाडी आहे, ॲडव्होकेट साहेब यूज करतो त्यांची गाडी आहे.
ओके,
तर तुम्ही या, फक्त 85,000 रुपये द्या आणि गाडी सेंटर घेऊन जावा.
चला, फक्त 85,000 सँट्रो देतोय. 2007ची गाडी आहे, पासिंग केलेली गाडी आहे 27 पर्यंत. कोणाला कमी किमतीमध्ये चांगली गाडी पाहिजे तरी गाडी मी तुम्हाला दाखवली आहे, तर लगेच सरांना कॉन्टॅक्ट करा.
खास पाडव्यानिमित्त ऑफर आहे ही, गुढीपाडव्या.
एक्झॅक्ट,
पाडव्याच्या नंतर ही प्राइस चेंज असेल, तुम्ही पाडव्याच्या अगोदर या, ही गाडी तुम्हाला मी 85,000 रुपयाला फक्त देईन.
बरोबर. तर मंडळी, हा सर्व स्टॉक तुम्हाला पाहायला मिळतो राधे मोटर पनवेलमध्ये. सरांचा नंबर आणि इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला दिलेला आहे. तर मग सर, व्हिडिओ संपत आलाय, काय बोलाल?
सर्वांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे पाडव्यासाठी ऑफर आहेत प्रत्येक गाड्यांच्या.
बरोबर,
पाडव्यानंतर ऑफर चेंज केल्या जातील, गाडीच्या प्राइसिंग चेंज केल्या जातील.
एक्झॅक्टली, बरोबर बरोबर
तर तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून या, मी तुम्हाला लोन करण्याची जबाबदारी माझी राहील. तुम्हाला माझ्याकडे नॉन ॲक्सिडेंटल गाड्या भेटतील, तुम्हाला सर्टिफाईड केलेल्या गाड्या भेटतील आणि जे आहे ते तुम्हाला सत्य भेटेलच.
बरोबर.
हां,
आणि जे काही किमती सांगितल्या सर्व किमती निगोशिएबल असणार आहेत. आपल्या चॅनलचा रेफरन्स द्यायला विसरू नका. तर सरांचा नंबर आणि इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. कोणती गाडी आवडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या कोणी मित्राला गाडी घ्यायची असेल त्याच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की सर, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
नक्की नक्की.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. धन्यवाद.